चीनमध्ये सगळ्यात चांगली स्त्री कुणाला ओळखायचे? जी स्त्री आयुष्यभर कधीच पलंगाच्या खाली उतरली नसल तिला. मग तिचे ती खालीच उतरायची नाही पलंगावून, ती चालायची नाही, त्याच्यामुळे तिचे पाय खूप छोटे असायचे, तिला सगळ्यात सुंदर स्त्री समजलं जायचं. ज्या वेळेला लोकांच्या लक्षात आलं की हे असं होतंय की ज्या बाईचे पाय छोटे आहेत तिच्या पायाला पट्ट्या गुंडाळून ठेवायला लागले लोक. मुलगी जन्माला आली की तिच्या पायाला कापडाच्या पट्ट्या पॅक बांधून ठेवायचे आणि दहा दहा वीस वीस वर्ष तिचं लग्न होईपर्यंत तिला पलंगाच्या खालीच उतरू देत नव्हते. आहे ती बाजारपेठ, आहे त्या साधनांमध्ये, आहे त्या परिस्थितीत सरकारच्या हस्तक्षेपाशिवाय तुम्ही ते पीक शो-, शोधू शकले तर. बरं, ते पीक लोकांचं आहे का, अडाणी अंबानीचं आहे का? गहू तुमचे, डाळ तुमची, गूळ तुमचा, बाई तुमची. माजघर शेती म्हणजे लक्ष्मीनी हातात हात लावून तयार केलेलं. काय म्हणतो, आभाळाखालची शेती करून पैसा कमवता येणार नाही. शरद जोशींच्या मते एकोणावीसशे एक्क्याण्णव ला गॅट करार आला आणि गॅट करारात आता सगळे बंधन हटतील, आपल्याला स्वातंत्र्य मिळेल. याच्यामुळं आपण काय काय करू शकतो हे शरद जोशींनी मांडलेल्या लेखाविषयी तुम्हाला पहिले सांगते. शरद जोशींनी चार प्रकारे चतुरंग शेती म्हणजे चार विभाग केले त्याचे, सीता शेती, माजघर शेती, व्यापार शेती आणि निर्यात शेती. आणि शरद जोशींनी इतक्या स्पष्ट भाषेत लिहिलेलं आहे, माझ्याकडे पुरावे शरद जोशींनी लिहिलेले, की सीता शेती ही कुणीही सांगितलेल्या शेतीसारखी नसेल. तुमच्याकडे जितकी जागा आहे, तुमच्याकडे जे साधनं आहेत, त्याच्यात तुम्ही स्वतःच्या मनाने केलेला एक्सपेरिमेंट म्हणजे सीता शेती असेल. सीता शेती ही केवळ विज्ञानावर आधारित, हा शब्द शरद जोशींनी मांडलेला आहे. केवळ विज्ञानावर आधारित सीता शेती जर झाली तर ती तुम्ही माझघरात आणू शकतात. माझघर शेती म्हणजे घरच्या माय माऊलीनी लक्ष्मीवरनी तिच्यावर घरात केलेले प्रयोग. म्हणजे तुम्ही म्हणाल आम्ही कसे बी कांदे पिकू, <laughs> शेवटी विषय कांद्यावरच येणार आहे, कसे कांदे पिकू आणि बाजारात नेऊ आणि हायड्रोलिक ट्रॉलीनी खाली केलं आणि तरी हमाल मापड्यांना पैसे देऊ आणि मग उत्पादन खर्चच कमी होत नाही. शरद जोशींनी सांगितलं तुमच्याकडे जरी शंभर क्विंटल कांदा तयार होत असला तरी त्याचं वर्गीकरण अजगाळ भाषेत न्यायचा नाही. आपण काय म्हणतो, निवडीचं स्वातंत्र्य. निवडीचं स्वातंत्र्य हे संपत्ती तयार करण्यासाठी असलं पाहिजे आणि ग्राहकाला पण निवडीचं स्वातंत्र्य असलं पाहिजे. म्हणजे आपल्याकडं नाशिक भागात चिंगळ्या म्हणतो आपण, पहिले चिंगळ्या बाजूला करायच्या, छोटी गोलटी बाजूला करायची, मग चाळीस एम एम चा कांदा बाजूला करायचा आणि मग दुबाळका कांदा बाजूला करायचा, बरोबर. मग मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये लाल कलर लावलेला छोटा कांदा मिळतो. त्याच्यासाठी बाजारपेठ सरकार तुम्हाला देणार नाही, कोणी शेतकरी संघटना येऊन देणार नाही. तुम्हाला शेतकऱ्यांना जर दहा शेतकरी कांदा पिकवत असेल तर त्याच्यातल्या पाच शेतकऱ्यांनी तो कांदा कुठं विकला जातो याची बाजारपेठ तुम्हाला तयार करावी लागते. आपुल्या हिता असे जो जागता धन्य माता पिता तयाचे. चिंगळ्या घरात सडून आणि बाईनीच कापून आणि त्याचे भजे खाऊ घालायचे पाहुण्यांना आणि चांगला चाळीस एम एम चा कांदा सहा रुपये किलोने विकायचा. याला शरद जोशी माजघर शेती अजिबात म्हणत नव्हते. माजघर शेतीचा अर्थ तुम्ही तुमच्या शेतीमालाचं वर्गीकरण करायचं आणि दुबाळक्या कांद्याला सगळ्यात कमी भाव मिळतो, बरोबर? एक तीन वर्षापूर्वी कांद्याचे भाव खूप पडले होते. त्यावेळेला आम्ही चांदवड भागात फिरत होतो आणि तिथल्या मावशींनी बाजूला काढलेले दुबाळक्याचे कांदे सडायला लागले होते आणि त्यांनी आधी चांगला कांदा सगळा विकून टाकला होता आणि अचानक कांद्याचे भाव वाढले. मावशींनी ते दुबाळक्याचे कांदे येवल्याच्या रस्त्यावर जेवढे भेळ विकतात ना, अंडा भुर्जी आणि भेळ, त्यांना विकले. आणि त्या मावशी म्हणाल्या, ताई सगळ्या कांद्याचे जेवढे पैसे झाले नाही तेवढे या दुबाळक्याचे झाले सडलेल्या. याला शरद जोशी माजघर शेती म्हणायची. माजघर शेती म्हणजे लक्ष्मीनी हातात हात लावून तयार केलेलं. आता त्याच्यात तंत्रज्ञानाचा उपयोग, मगाशी अध्यक्षांचं परत सगळं तंत्रज्ञानावर कसं येतं. आता कांद्यात सगळ्यात जास्ती झिंक मिळतं, म्हणजे तो जेनेटिकलीचा माझा इतका विषय नाही, पण झिंक मिळतं. आपल्याला झिंकच्या गोळ्या घ्याव्या लागतात. मग जर आपल्याला तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य मिळालं, शरद जोशींनी एक्क्याण्णव ला लिहिलेला लेख आहे. शरद जोशी म्हटले होते, जर तुम्हाला माजघर शेती करायची असेल तर तुमच्या तुमच्या शेतकऱ्याच्या माय माऊलीनी तिच्या शेतीतल्या गोष्टींनी तयार केलेल्या वस्तू ज्याच्यात सरकार हस्तक्षेप करू शकणार नाही, सरकारचे बंधन राहणार नाही. मग आपल्याला प्रश्न पडतो ते विकायचे कुठं? सगळ्यात प्रश्न कुठे येतो? तयार करता येतं पण विकता येत नाही. पण शरद जोशींचं एक वाक्य कायम असायचं, जे विकल ते पिकवा, बरोबर ना? तुमचं नुसतंच तुम्ही बारा काय म्हणता ना, एक नाही धडण बाराभर चिंध्या, आम्ही कांदे करून चला आम्ही भाव घेऊन शेतकरी संघटने. मुळात हा शब्द चुकीचा आहे. शेतकरी संघटनेने केले पाहिजे. शेतकरी संघटना कोणाची हो? तुमची नाही का? म्हणजे बाहेरच्या बिल्ल्यावाल्यांनी यायचं, ज्यांचे जे कांदे विकत घेत्या, पन्नास रुपये किलोनी कांदा खाते मी, नाही पोरं म्हणते कांद्याचे भाव वाढवायसाठी आंदोलन करायला जाते. म्हणजे या सगळ्या गोष्टी शेतकरी संघटनेने करायचं. म्हणजे शेतकरी संघटना ही आमची आहे. हे ज्या वेळेला तुम्हाला पर्सनल बॉन्डिंग होईल ना, हे मी माझ्या स्वतःसाठी करतो, माझ्या कांद्यासाठी करतो, माझ्या माय माऊलीच्या घरात पैसे येण्यासाठी करतो, हे ज्या दिवशी कळल त्याला खरं तर माजघर शेती म्हणलं पाहिजे.
बरोबर ना? हे कोणीतरी बिल्ल्यावाल्यांनी यायचं चंद्रपूरहून, नागपूरहून, अकोल्याहून आणि मग आमचे कर्ज फेडायचे, हे होत नाही. माजघर शेतीचा अर्थ शरद जोशींनी त्यावेळेला विलास शिंदेचं शरद जोशींचं काय होतं, सह्याद्री फार्मिंग होती का नाही, पण शरद जोशींच्या लेखात त्यांनी उल्लेख केलेला आहे, तुम्हाला तुमच्या शेतीवर वेगवेगळे प्रयोग करावे लागतील. पहिले ज्या वेळेला मी कोपरगावची, तशी कोपरगावला द्राक्ष मिळायचे, आम्ही छोटे होतो तेव्हा तिथं बियाचे द्राक्ष मिळायचे. नंतर ते द्राक्ष कशाचे झाले? सीडलेस झाले. हे काय सरकारने दिलं का हो तुम्हाला? हे कोणीतरी खाजगी दोन म्हणजे शेतकऱ्यांनी बसून, द्राक्षाच्या शेतकऱ्यांनी बसून लॅब मध्ये केलेला प्रयोग आहे. आज आपण द्राक्षाचे वेगवेगळे कलर बघतो, काळ्या द्राक्षांनी कोणते व्हिटॅमिन मिळतील, शरद सीडलेसनी कोणते व्हिटॅमिन मिळतील, पिवळे द्राक्षांनी सल्फर विरहित आपण मनुके खायच्या गोष्टी करतो. भाव बांधून देण्याची गोष्ट शरद जोशींनी पण स्पष्ट म्हटलंय, भाव बांधून देण्याची गोष्ट ही ज्या वेळेला आपण गरीब होतो त्यावेळेला होती. ज्या वेळेला तुम्ही श्रीमंत होता, ज्या वेळेला तुमच्या खिशात पैसे येतात, त्यावेळेला तुम्ही भाजी भाकरी हे सगळं खाण्याकडे भर नाही देत, त्यावेळेला तुम्ही कमीत कमी आणि चांगलं अन्न कसं मिळेल याच्याकडे भर देतात. तसे खाणारे लोक भारतात कमी आहे का? इंटरनॅशनल मार्केट सरकारने आपल्यावरचे बंधनं काढले नाही. जे स्वातंत्र्य शेतीत यायला पाहिजे होतं ते अजिबात आलं नाही. आपल्यावरचे बंधनं आहेत. आता मी सकाळी मामांशी बोलताना तेच म्हणलं, मामा साहेबांनी जी कल्पना केली होती सीता शेती, माजघर शेती, व्यापार शेती, निर्यात शेती, त्याच्यावरचे बंधनं हटले नाही. तरीही आपल्या डोमेस्टिक मार्केटमध्ये आपण तयार केलेल्या वस्तूला अतिशय चांगले मार्केट आहे. आपण नाशिकमध्येच बसून काय कर, तुमच्या नाशिक शहरात फक्त बिर्याणीचे किती दुकान आहे याचा एक सर्वे करा नॉर्मल मध्ये, फक्त बिर्याणीच्या किती हॉटेल आहे ते बघा. बिर्याणीच्या हॉटेलवाले दररोज कांदा तळत बसत नाही. बिर्याणीच्या का जो वरती कांदा येतो ना आपल्याला तळलेला चॉकलेटी, तुमच्याकडे कशी पद्धती माहित नाही, पण तळेगाव पुण्यात आहे ना, कोणी पाहुणे आले का आता स्वयंपाक नाही करत, बिर्याणी मागवतात, दहा किलोची बिर्याणी, पाच किलोची बिर्याणी. त्या बिर्याणीवाल्याला तळलेला कांदा येतो पॅकिंग मध्ये. तो कांदा कोण विकू राहिलं? तुमचा दुबळक्याचा कांदा त्या चाकणला जातो, त्या चाकणच्या मार्केटमधून लोक विकत घेऊन त्या तळेगावच्या बिर्याणीवाल्याला विकू राहिले आणि तुम्ही इथं हमी भाव मागता. कधी आपण तसा पर्याय शोधला का? फक्त स्वातंत्र्य मिळालं नाही पाहिजे, तुम्हाला तुमच्या बुद्धी कौशल्याचा वापर करून निव्वळ विज्ञानावर आधारित शेती म्हणजे सीता शेती.
त्याच्यात शरद जोशींनी खूप चांगलं उदाहरण दिलंय. आपण आता जरी किती म्हणत असलो की आम्हाला स्वातंत्र्य पाहिजे, मग स्वातंत्र्य मिळालं आम्ही ह्याव करू त्याव करू, आपण सगळे समाजवादात जन्माला आलेलो लोक आहोत. आपल्याला लोकांनी दिलेल्या सगळं सरकारने करावं आणि आम्ही काहीच करणार नाही अशा बंदिस्त व्यवस्थेची सवय. त्याच्यावर शरद जोशींनी खूप चांगलं उदाहरण दिलं. आपलं कसं आहे, एखाद्या आंधळ्यासारखं आहे, त्या आंधळ्याला माहीतच नाही जग कसं आहे. स्वातंत्र्य आल्यावर आपण काय काय करू शकतो याची अनुभूती घेण्याचं दर्शन शरद जोशींनी आपल्याला दिले. त्यात त्यांनी सांगितलं की चीनमध्ये एक पद्धत होती. चीनमध्ये सगळ्यात चांगली स्त्री कुणाला ओळखायचे? जी स्त्री आयुष्यभर कधीच पलंगाच्या खाली उतरली नसल तिला. मग तिचे ती खालीच उतरायची नाही पलंगावून, ती चालायची नाही, त्याच्यामुळे तिचे पाय खूप छोटे असायचे, तिला सगळ्यात सुंदर स्त्री समजलं जायचं. ज्या वेळेला लोकांच्या लक्षात आलं की हे असं होतंय की ज्या बाईचे पाय छोटे आहेत तिच्या पायाला पट्ट्या गुंडाळून ठेवायला लागले लोक. मुलगी जन्माला आली की तिच्या पायाला कापडाच्या पट्ट्या पॅक बांधून ठेवायचे आणि दहा दहा वीस वीस वर्ष तिचं लग्न होईपर्यंत तिला पलंगाच्या खालीच उतरू देत नव्हते. पण जेव्हा लोकांच्या लक्षात आलं की हा फोलपणा आहे, सौंदर्याचा या पायाशी काही संबंध नाही, त्यावेळेला त्या देशातल्या लोकांनी त्या पट्ट्या सोडायला तयार केली. जसे आज आपण आहोत, आपल्याला सगळं सरकार करतं. आपण आम्ही टॅक्स किती देऊ, भ्रष्टाचार किती करू दे, पण काही बी सरकारने केलं पाहिजे. शेतीमालात सरकारचा हस्तक्षेपच राहिला पाहिजे. सरकारने मूल्य स्थिरीकरण निधीतून आपला कांदा विकत घेतला आणि तो बाजारात उतरवल्यामुळं आपले भाव पडले आणि आपण परत हमी भाव द्यावा कांद्याला, म्हणजे काय या दोन विरोधाभासी गोष्टी आहेत ना. मग ज्या वेळेला त्या महिलांच्या पायातल्या पट्ट्या काढले, शरद जोशींनी तिथं जाऊन बघितलं असेल किंवा त्याच्यावर त्यांनी संशोधन केलं असेल, त्यावेळेला तिथल्या स्त्रिया अतिशय जोरजोरात ओरडायला लागल्या की त्या पट्ट्या बांधून बांधून त्यांच्या शरीराला पायाला इतकी सवय झाली होती की मोकळं रक्त ज्या वेळेला त्यांच्या पायात खेळायला लागलं त्यावेळेला त्या वेदना त्यांना सहन होत नव्हत्या. त्या जोरजोरात ओरडून म्हणत होत्या, आमच्या पायाला परत पट्ट्या बांधा. म्हणजे स्वातंत्र्य तुम्हाला सहन करणं तितकं सोपं नाही. मगाशी तुम्ही म्हणले मग आता स्वातंत्र्य मिळालं आणि मग कांद्याचे, म्हणजे स्वातंत्र्य मिळालं म्हणजे कांद्याचे भाव पडतील का? का कायमच तुम्हाला लगेच शंभर रुपये किलो भेटेल असं नसतं. अनिल घनवटांनी मला एक हे सांगितलंय, नर्मदा परिक्रमेला मी तर नव्हते गेले साहेब, नर्मदा परिक्रमेत फिरताना आपल्या लोकांना शरद जोशींनी विचारलं, साहेब तुम्ही म्हणतात की शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या पिकाकडे वळालं पाहिजे. वेगवेगळे पिकं म्हणजे आता अं, सह्याद्रीचंच उदाहरण घ्या. सह्याद्रीकडं एक प्रकारचे द्राक्ष होते, त्यांनी ते निर्यात केले. त्यांच्या लक्षात आलं तिथल्या लोकांना काय काय लागत नाही, कशामुळे द्राक्ष रिजेक्ट होतात, बरोबर. मग त्यांनी तशा पद्धतीचे द्राक्ष तयार करायला सुरुवात केली. तुमच्याकडे गाराचा पाऊस झाला आणि त्या दिवशी जर का सभा लावलेली असली ना की संध्याकाळी लोक सभेला नाही येत, त्यांना दूर करायचा राहतो बागेत. कशामुळं की तुमच्या द्राक्षाला तडे जातात साखरेच्या प्रमाणाला. मग काल अध्यक्षांनी काय सांगितलं की वरचं कवच मजबूत होण्यासाठी जेनेटिक इंजिनिअरिंग काम करतंय. म्हणजे तुम्ही तुमचे द्राक्ष कुठेही पाठवू शकतात, बरोबर. तसा शरद जोशींना जेव्हा प्रश्न विचारला होता की साहेब तुम्ही म्हणता की शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या पिकाकडे वळलं पाहिजे, म्हणजे ज्याला वाटतं की मला एक दोन अडीच किलो पालक खाणं शक्य नाही, मी सकाळी एक गोळी घेतली का मला जेवढं व्हिटॅमिन ई लागतं तेवढं मिळालं पाहिजे, मला मासे खायचे नाहीये आणि मला हार्ट अटॅक नाही आला पाहिजे, तर मी काय खाऊ शकतो, त्याच्यात कोणतं मॉडिफाईड केलेलं बियाणं, त्याच्यापासून तयार झालेले जीन म्हणजे व्हिटॅमिन्स मिळतील. त्यावेळेला शरद जोशींनी सांगितलं होतं की तुम्हाला आता निसर्गा म्हणजे काय म्हणतो आभाळाखालची शेती करून पैसा कमवता येणार नाही. बाजारात लोकांची जी मागणी असेल ते वेगवेगळे पिकांवर एक्सपेरिमेंट करून तुम्हाला ती बाजारात म्हणजे अध्यक्षाच्या भाषेत डबीत घालून विकता आली पाहिजे. आता अनिल घनवटांकडे काय पन्नास शंभर एकर जमीन असेल, ते शेती किती करतात? तीन गुंठे. म्हणजे कौतिकाने सांगायची गोष्ट नाही, एक अनिल घनवटनीच केलं आपण अजून कांद्याचे भाव मागतो, एक विलास शिंदेनीच केलं आपण अजून हमी भावच मागतो. तीन गुंठ्यात ते शेवाळ असतं ना अलगी, त्याच त्याला आपण स्पिरोलिना म्हणतो, स्पिरोलिना तयार करतात आणि त्या स्पिरोलिनावर त्यांचे सगळे सहा सात माणसाचं कुटुंब बसून खातात, सगळे फिरतात. बरं, त्यांना त्याच्यासाठी सरकार निर्यात बंदी केली का? हमी भावाचं संरक्षण दिलं का? आंदोलन काढलं का? बरं, त्याची इतकी मागणी की घरच्यांना खायला गोळ्या नाहीत. त्याच्यातून तुम्हाला जे जे विटामिन्स, मिनरल्स, कार्बोहायड्रेट, अँटीऑक्सिडंट लागतात ते सगळे मिळतात. ब ती गोळी केवढ्याला आहे? मार्केटमध्ये गेलं तर हजार रुपयाला डबी आहे साठ गोळ्यांची, दिवसाला दोनच गोळ्या घ्यायच्या, बाकी आम्ही तुम्हाला पंधराशेला आहे. बरं, हे पाचशे रुपयालाच विकतात शेतकरी म्हणून, तरी त्यांना लाख रुपये मिळतात. मग आपण कशाचा हमी भाव मागतो? शरद जोशींनी सांगितलेली सीता शेती याला म्हणतात. आता राहिला प्रश्न, शरद जोशींनी त्यावेळेला म्हणजे एक्क्याण्णव ला शरद जोशींनी जे स्वप्न पाहिलं होतं ते आपल्याला स्वातंत्र्य मिळालं नाही, त्याच्यामुळं कमीत कमी आपला पण आपण काय म्हणतो की त्या पद्धतीने जाऊ शकलो नाही. पण शरद जोशींनी सांगितलं होतं की सरकारच्या नियंत्रणाशिवाय जी शेती करता येईल ती शेती सरकारकडून मशिनरी घेऊन, एक शब्द शरद जोशींनी वाचलो लिहून ठेवलाय की सरकारच्या मदतीशिवाय सरकारच्या मदतीशिवाय सरकारने कॉन्ट्रॅक्ट दिलेल्या कंपनीच्या मशिनरी शिवाय तुम्हाला ज्या गोष्टी करून बाजारात विकता येईल अशी बाजारपेठ तयार करावी लागेल. ती बाजारपेठ एकट्या दुकट्याने होणार आहे का? एका शेतकऱ्याने होणार आहे का? तुमच्या गावात एखादी वस्तू तयार होती. आता मी मागं गेले होते ताईंच्या गावाकडं, मुंजवाडला आपला कार्यक्रम होता चार सप्टेंबरला. त्यावेळेला त्या गावात खाल्लेले मांडे आणि सांतूबाई पटेल यांच्याकडे खाल्लेले मांडे जगात कुठंच मिळू नाही शकत तुम्हाला. मग जर पुण्यातला चितळे त्याचे मांडे अमेरिकेला विकू शकतो तर तुम्हाला कांदेच पिकवायची काय गरज आहे? मांडे विकू नाही शकत का तुम्ही? याला शरद जोशींनी माजघर शेती म्हटलं. बरं, आम्ही मांडे घेतो म्हणजे आम्ही ऐंशी रुपयाला मांडा खातो. इथं नाशिकला एक्सपो लागला की विलास भाऊला माहिती आहे, आम्ही पहिले बघतो कुठं बागलांमधले मांड्याचं दुकान आहे. आहे ती बाजारपेठ आहे, त्या साधनांमध्ये आहे, त्या परिस्थितीत सरकारच्या हस्तक्षेपाशिवाय तुम्ही ते पीक शो-, शोधू शकले तर. बरं, ते पीक लोकांचं आहे का? अडाणी अंबानीचं आहे का? गहू तुमचे, डाळ तुमची, गूळ तुमचा, बाई तुमची, पीक तुमचं आहे ना? परमिशनची गरज आहे का मांडे विकायला? याला शरद जोशींनी माजघर शेती म्हटलंय. आणि त्या त्या भागातले त्या त्या लोकांनी गोळा होऊन तर मांडे तयार करायला तसं खूप मोठं काय आपल्याला भांडवल नाही लागत, बरोबर? मग तेवढ्या जर दहा बायांनी त्यांचा ग्रुप केला आणि उद्या तुम्ही म्हणले नाही आपण करू शकत, मगाशी ताईंना मी तेच समजून सांगितलं, एक छोटं उदाहरण सांगते. आपलं नवीन नवीन लग्न झालं त्यावेळेला आपला स्वयंपाक करायचा माहित नसतो, म्हणजे वहिनींना सांगत होते मी तेव्हा, आपली आई खूप सुंदर स्वयंपाक करत असती, आपण ज्या घरात जातो ना त्या घरातली आपली सासू पण खूप चांगली स्वयंपाक करत असती. आणि आपल्या सासूची अपेक्षा काय असते माहितीये का, की मी जितकं कमीत कमी सामान वापरून चांगला स्वयंपाक करते तितका चांगला स्वयंपाक माझ्या सुनेनी करावं, बरोबर? पण ती सासू काय करती, तिला सांगती ये बघ पावशेर, मला पावशेर तेल आठवडाभर जायचं, तू आठवडाभरच घाल, हिच्याकून पण चार दिवसातच संपून जात. हे शेतकरी संघ, हे शेतकऱ्यांच्या बाबतीत घडते. सरकारने काय म्हणायला पाहिजे, हमी भाव देणार नाही, तुम्ही तुमच्या भरोशावर तुम्हाला तोटा व्हायचा का नफा व्हायचा ते तुम्ही ठरवा. त्या सासूनी काय करायला पाहिजे, हा महिन्याचा किराणा हा तुला महिनाभर पुरवायचा आहे, याच्यात चांगला स्वयंपाक करायचा आहे, पंधरा दिवस संपला तर नंतर बिगर तेलाचं खा, पण जर तू दीड महिना वापरू शकली तर पुढच्या पंधरा दिवसाचे पैसे तुला वाचतील. ही खरी तर माजघर शेती, सीता शेती.
काटकसरीनी ज्या हात गोष्टीला लक्ष्मी हात लावती ती शेती म्हणजे. आणि मग आपल्याला कळतं की कमीत कमी सामान वापरून आपण चांगल्यात चांगला स्वयंपाक कसा करू शकतो, त्याच्यातला उत्पादन खर्च कसा कमी करून नफा कसा उरल याच्याकडे आपण वळतो. पण त्याच्यासाठी काय लागतं? स्वातंत्र्य लागतं. ते स्वातंत्र्य कसं मिळवायचंय? एकट्या दुकट्याने मिळण्याचं स्वातंत्र्य नाही. आणि त्या जर मांड्याचंच एक उदाहरण घेतलं आणि त्या दहा महिलांनी ठरवलं की आपण पाच पाचशे हजार हजार रुपये गोळा करून आपण एका ठिकाणी मांडे तयार करत जाऊ. आज आपण इंटरनॅशनल मार्केट शोधू शकत नाही, तर विलास भाऊचे याचे एक्सपो लागतात, आपल्याकडे तसे लोक आहेत आणि आता सरकार पण त्यांचे स्टॉल देतं. तशा स्टॉलमध्ये आपण आपले जर मांडे द्यायला लागले तर ते एका दिवसात मांडे विकणार नाही, कदाचित सगळे मांडे आणून परत घरी खावे लागतील. तुम्ही म्हणाल मग लगेच झालं स्वातंत्र्य आणि मग सगळेच मांडे विकले, असं नाही. ते मांडे घरी आणावे लागेल, पण तुमच्याकडे येणारा जो ग्राहक असतो तो तुमचा नंबर नेला आणि एखादा असा क्लिक होईल की तो चितळेसारखा होईल. चितळेला बाया कामाला लावा, त्यांना ट्रेनिंग द्यायसाठी लोकवन गहूच आणा. हे करण्यापेक्षा तो काय म्हणाल, रोज माझी व्हॅनिटी व्हॅन बागलांमध्ये येईल आणि एक हजार मांडे मला पाठवा, मला अमेरिकेला पाठवायचंय. याला शरद जोशींनी माझघर शेती म्हटलं. म्हणजे ह्या सोप्या भाषेत. मग आता निर्यात शेतीचा प्रश्न राहिला. निर्यात शेतीत तुम्हाला सरकारचे बंधन हटवल्याशिवाय काय काय निर्यात करता येईल याच्यावर खरं तर अभ्यासाची गरज आहे. त्या विषयात मी जास्ती जाणार नाही, त्या विषयावर विलास भाऊ जास्ती चांगलं सांगू शकतात. आणि आपण या छोट्या छोट्या प्रयोगा प्रयोगातून मग तुम्ही जसं त्या पट्ट्या काढल्यावर त्या महिला ओरडायला लागल्या, तशाच तुम्ही म्हणाल मांडे विकायचे बाई, आणि मग ते मांडे तर परत आले, आता मी नाही. तुम्ही घरी बसले तर तुम्हाला काहीच मिळणार नाही. तुम्हाला स्वातंत्र्य शोधायचंय म्हणल्यावर तुम्हाला स्वातंत्र्यात राहणं म्हणजे एक एक छोटंच उदाहरण सांगितलं होतं एक वेळेला शरद जोशींना आम्ही सगळे बसलो होतो, त्यावेळेला मला शेतकरी संघटनेचं तत्वज्ञान नव्हतं कळत आणि तसं ही गोष्ट शेअर करण्यासारखी नाहीये, पण घरातल्या परिस्थितीचा सगळ्याचा एकमेव विचार केला तर शरद जोशी म्हणले होते, हे बघ सीमा, तू आता आमच्या सोबत राहती, पण मी आणि बबन जिवंत आहे तोपर्यंत तुला इथं राहायचंय, आम्ही सांभाळू शकतो, पण तू इथून गेल्यावर तुला कसं राहायचंय हे स्वातंत्र्य तुझं आहे, पण स्वातंत्र्यात राहणं अतिशय कठीण असतं. स्वातंत्र्य उपभोगणं हे सगळ्यात कठीण असतं. तुम्ही पारतंत्र्यात राहू शकतात, म्हणजे पोपटाला दोन मिरच्या दिल्या तर ते बिचारं जगतं, पण तुम्ही पोपटाला मोकळं सोडल्यावर पोपटाला काय काय होतं, एक तर त्याचे भाऊबंद त्याला टोचा मारायला लागतात, त्याला उडू देत नाही, त्याला उडायची सवय नसती, ते थकून बसून जातं, मग परत एखादी मांजर येऊन त्याला खाऊ शकती. आणि जर तो उडाला तर त्याला मिरच्याच मिळतील हे नाही, कदाचित उपाशी राहावं लागल. पण जर त्यांनी भरारी घेतली तर तो मिरचीच्या बागेत पण जाऊन बसू शकतो.
याला स्वातंत्र्य म्हणायचं आणि ते उपभोगणं आपल्या हातात असतं. ते कसं मिळवायचं हे पुढं विलासांना बोलतील. धन्यवाद.